लक्ष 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 लक्ष.
आषाढी वारी यशस्वी करण्यासाठी समन्वयाचे निर्देश, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पंढरपूरच्या आषाढी वारीच्या तयारीसंदर्भात सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विभागांनी समन्वयाने काम करून वारी यशस्वी करण्याचे निर्देश दिले. यंदा पावसाचं आगमन लवकर झाल्यामुळे फिरती शौचालये, आरोग्य सुविधा, पाणी, पोलीस बंदोबस्त आदीचे योग्य नियोजन करण्यावर भर देण्यात आला. बैठकीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, अन्य मंत्री व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, विदर्भ, मराठवाडा विभागांनीही समन्वयात काम करण्याचे आदेश दिले. पोलीस बंदोबस्त, वाहतूक नियंत्रण, अपघात टाळण्याच्या दृष्टीने योग्य उपाययोजना करण्याचे निर्देशही देण्यात आले. वाखरी येथे मॉडेल वारकरी तळ उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. नामदेव महाराज ओट्याचा पुनर्विकास आणि गर्दी नियंत्रणासाठी आराखडा तयार केला जाईल. यावर्षी विठ्ठल रखुमाई वारकरी विमा योजना लागू राहणार असून महिलांसाठी स्वतंत्र स्नानगृहे व हिरकणी कक्ष तयार केले जाणार आहेत. निर्मल वारी, हरित वारी साठी झाडे लावण्याचा आराखडा, छत्तीस वॉटरप्रूफ मंडपाची तयारी आणि अधिक बसेस, रेल्वेची व्यवस्था शासन करणार आहे. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी वारकऱ्यांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची हमी दिली आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.